लोकसभा निवडणुकीचा चौथा आणि महाराष्ट्र राज्यातला शेवटचा टप्पा पार पडला असून एकूणच सध्या देशभरात निवडणुकांचं वातावरण पाहायला मिळतंय. भारतीय इतिहासातील अठराव्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुरू आहे. या सगळ्या विषयात पंतप्रधान नेमकं कोण होणार, पंतप्रधानाच्या निवृत्तीचे निकष काय, नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान पदाची शपथ घेणार का, या अशा वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होताना पाहायला मिळतात. स्वातंत्र्य मिळाल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदींना पकडून भारताला एकूण पंधरा पंतप्रधान लाभले. पण तुम्हाला एक गोष्ट माहितीये का की यापैकी सर्वात जास्त पंतप्रधान हे उत्तर प्रदेशमधून आलेत किंवा त्यांनी उत्तर प्रदेशचं प्रतिनिधित्व केलंय. त्या खालोखाल पंजाब आणि गुजरात या राज्यांचा नंबर लागतो. आज आपण पंतप्रधान पद आणि त्यांचं असलेलं उत्तर प्रदेशशी खास कनेक्शन याबद्दलच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. आजवर निवडून आलेल्या पंतप्रधानांच्या कार्यकाळावर नजर टाकली तर एक गोष्ट आपल्या ध्यानात येईल की सर्वात जास्त कार्यकाळासाठी ज्या पंतप्रधानांनी काम केलं त्यांनी उत्तर प्रदेशचे खासदार म्हणून भूमिका वठवली. यामध्ये जवाहरलाल नेहरू यांनी सतरा वर्ष, इंदिरा गांधी यांनी पंधरा वर्ष, अटल बिहारी वाजपेयी यांनी सहा वर्ष पंतप्रधान म्हणून कार्यकाळ सांभाळला. तर मोदी दोन हजार चौदा पासून पंतप्रधान पदावर आहेत. narendra modi यांचा जन्म जरी गुजरातमध्ये झाला असला तरी त्यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये वाराणसी लोकसभा मतदारसंघातूनच निवडणूक लढवली होती. आंध्र प्रदेश आणि राजस्थानचे पी व्ही नरसिंहराव आणि आसामचे खासदार असलेले मनमोहन सिंग हे दोन पंतप्रधान वगळता काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याने लोकसभा निवडणुकीदरम्यान उत्तर प्रदेशचंच प्रतिनिधित्व केलंय. काँग्रेसने दिलेल्या सर्व पंतप्रधानांचा जन्म उत्तर प्रदेशात झालेला नसला तरी त्यांनी शेवटी जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू यांच्या वडिलोपार्जित राज्याचंच प्रतिनिधित्व केलंय. खास करून गांधी नेहरू कुटुंबाचा उत्तर प्रदेश लोकसभा मतदारसंघाशी सर्वात जास्त संबंध आलाय. जवाहरलाल नेहरू यांचे वडील मोतीलाल नेहरू आग्र्यामध्ये लॉचा अभ्यास करत होते. कालांतराने ते अलाहाबाद येथे गेले आणि तिथे त्यांनी स्वराज भवन नावाचा एक मोठा वाडाच विकत घेतला. नंतर या वाड्यात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अनौपचारिक बैठका होऊ लागल्या. जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांचाही जन्म अलाहाबादमध्येच झाला आणि एकोणीसशे तीस पर्यंत ते स्वराज भवनातच वास्तव्याला होते. नेहरू गांधी परिवाराची नाळ उत्तर प्रदेशशी कायम जोडलेली असली तरी या राज्याने मात्र कायमच या परिवारासाठी अनुकूलता दाखवली नाही. एकोणीसशे पंच्याहत्तर साली अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधी यांना निवडणुकीदरम्यान गैरव्यवहारासाठी दोषी ठरवलं, ज्यामुळे एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांचा पक्ष संपूर्ण राज्यात एकही जागा जिंकू शकला नव्हता. त्यावेळी इंदिरा गांधी आणि राजीव गांधी या दोघांच्या हातून अमेठी आणि रायबरेलीची जागा निसटली आणि मोरारजी देसाई पंतप्रधान म्हणून निवडून आले. स्वातंत्र्य मिळवल्यानंतर तब्बल तीन दशकं काँग्रेसने उत्तर प्रदेशचा बालेकिल्ला राखला होता.
पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये काँग्रेसचा पहिला मोठा पराभव झाला आणि एकंदर त्यानंतरचं चित्रच पालटलं. एकोणीसशे नव्वद मध्ये भाजपचा उदय झाला आणि त्यानंतर थेट दोन हजार चौदा मध्ये विक्रमी एकाहत्तर जागा जिंकत भाजपने उत्तर प्रदेशमध्ये एक वेगळाच इतिहास रचला. लोकसभेत उत्तर प्रदेशच्या खासदारांचा वीस टक्के वाटा असून राज्यातील निर्णायक विजय अनेकदा केंद्रात कोणाची सत्ता येईल हे ठरवतो. गल्लीतून दिल्लीकडे जाणारा राजमार्ग हा उत्तर प्रदेशातूनच जातो. ही अतिशयोक्ती वाटत असली तरी भारतीय राजकारणाचा इतिहास आपल्याला तेच सांगतो. अगदी एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला प्रत्येक निवडणुकीत हेच चित्र पाहायला मिळते आणि यामुळेच अगदी जवाहरलाल नेहरूंपासून नरेंद्र मोदींपर्यंत प्रत्येकाने निवडणूक लढवताना उत्तर प्रदेशच्या मतदारसंघाचीच निवड केल्याचं स्पष्ट होतं. राजकीय विश्वातील अशाच विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.